नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा आमच्या ऑनलाईन म्युझिक क्लासमध्ये हार्दिक स्वागत आहे. गावाला आलोय, ऑनलाईन क्लासला जरा सुट्टी आहे कारण रानात काम चालू आहे.
ते राभर काय ते काय काय
काय प्रॉब्लेम नाही राहणार रे, असं आहे का नाही? हम्म. हा. आणि दोघांनी टाका. नाही असू द्या, तो तो उद्या उद्याचा दिवस फक्त तुम्ही आता तुम्ही दोघी जणी या, तुम्ही एकट्या नाही, दोघी आता मी सांगणार आहे. कोण कोण? तुम्ही आणि आपली दादाची मंडळी, बाकी दोघींना सुट्टी.
मी सुट्टी होत नाही.
हम्म. मी काढून घेऊन जातो, पुढच्या वर्षी ही वावर तुम्ही.
काय करा भावरे बरं का, मी काय म्हणतोय, न्याहाचं तिथं ठेवायचं आणि असं धरायचं आणि वर टाकायचं, धरायचं आणि वर टाकायचं, तसं असं झोगरून टाकू नका.
त्या बाजूने त्या जरा पुढे जावा, जा पुढे, जा पुढे, जरा पुढे जा. फेक.
दुसऱ्याच्या रानात टाकले का?
दुसऱ्याच्या रानात टाकले का?